एक्झामिनर म्हणून, लीड एक्झामिनर म्हणून मिनिस्ट्री ऑफ आयुष याच्यामध्ये काम करतो. पूर्ण भारतभर आणि ॲब्रॉडमध्ये म्हणजे विदेशात सुद्धा मी एक्झाम्स ऑर्गनाईज करायचं, कंडक्ट करण्याचं, मुलांना पा म्हणजे एक्झामिन करायचं, असे पाच ते सहा हजार मुलांना आत्तापर्यंत आपण पूर्ण भारतभरामध्ये एक्झामिन केलेले आहे, त्यांची परीक्षा घेतलेली आहे आणि certified by Ministry of AYUSH म्हणजे professional yoga teacher, professional yoga instructor, professional yoga therapist अशी आपण कॅन्डिडेटना सर्टिफाईड करतो, म्हणजे प्रमाणित करतो. आणि त्याच्यामध्ये आपण सर्वात महत्त्वाचं काम केलेलं आहे की योग प्रोफेशनलचे पुस्तकं नव्हते, तर मुलं सारखे ते चिंता व्यक्त करायची की आणि सांगायची की आम्हाला हे पुस्तक नाही आहे, आमच्याकडे मटेरियल नाही आहे. तर त्याच्यावर तो जो काही प्रॉब्लेम होता, तो जो काही समस्या होती, ती समस्या सोडवण्यासाठी as a P H D scholar मी ते काम केलं आणि तीन पुस्तकं मी योगा प्रोफेशनलसाठी लिहिलेली आहेत. त्याच्या पलीकडे मी प्रोफेशनल योगा स्कॉलर पण आहे कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठामध्ये. तर आपल्याकडे वेळ पण कमी आहे, मी जास्त वेळ काही माझ्याबद्दल घेणार नाही. सर्वप्रथम मी आभार व्यक्त करतो की माधव आफळे सरांनी हे एवढं सुंदर सज्जनगडावर योग संमेलन, योग संवर्धन शिबिर आयोजित केलं. त्यांनी ते पेललं देखील, हे जे काही समस्या होती ती पेलून त्यांनी सकारात्मकरित्या पुढे घेऊन हे सक्सेसफुल करून किंवा यशस्वी केलेलं आहे, त्याबद्दल त्यांचे खूप आभार आहे. त्यानंतर मी माझे गुरु डॉक्टर आकाशे सर यांचं नाव घेऊन ओम गुरुभ्य नमो नमः आपण एक प्रार्थना म्हणणार आहोत. सर्वांनी हात जोडायचे, प्रार्थना म्हणूया. ओम सहनावतु, ओम सहनावती का, त्याच्यानंतर मी एक्सप्लेन करेन किंवा मी सांगेन त्याचा अर्थ. ओम सहनावतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ओम शांती शांती शांती. हरि ओम. सावकाश मान खाली, हाताचं घर्षण आणि जी काही ऊर्जा गेली ती दोन्ही डोळ्यांच्या आजूबाजूला प्रेमाने चेहऱ्यावर एक कटाक्ष आपल्या हाताकडे. तुम्हीच तुमचे स्वतःचे शिल्पकार आहात असं बोलून मी आपलं व्याख्यान सुरू करतो. माझा विषय आहे की भगवद्गीता आणि योग. आता भगवद्गीता म्हटलं की सर्वजण एकदम आतून होतात. याचं कारण असं आहे की काल मी पाहिलं, ज्यावेळेस प्रश्नोत्तराचा त्रास होता त्या प्रश्नोत्तराच्या तासामध्ये भगवद्गीताचे अध्याय किती म्हटले की सगळ्यांचे हात वर झाले. म्हणजे भगवद्गीता आपल्या मनाच्या खूप जवळ आहे, खूप जवळ म्हणजे अत्यंत जवळ. आणि हा काही धार्मिक ग्रंथ तर आहेच आहे, प्रश्नच नाही आहे, पण त्याच्यापेक्षाही मी असं म्हणेन की भारतीय संस्कृतीमधला अति उच्चतम हा ग्रंथ आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे साई श्रद्धा योग मंडळ, याच्यामध्ये श्रद्धा हा शब्द आलेला आहे. श्रद्धा लभते ज्ञानम, इथे ज्ञान घेण्यासाठी आपण आलेलो आहोत, ते श्रद्धा इथे आपली आहे आणि त्या श्रद्धेद्वारे, त्या ज्ञानाद्वारे आपण समर्थ बनणार आहोत. श्री समर्थ सेवा मंडळ, बघा किती सुंदर दुग्ध शर्करा योग आहे दोघांचा. आणि त्यामध्ये अजून तिसरा दुग्ध शर्करा म्हणजे की खाली लिहिलेलं आहे योग संवर्धन शिबिर. का बरं वर्धन आणि संवर्धन लिहिलं असेल बरं? कोणी सांगेल का संवर्धन का, वर्धन का नाही?
सगळ्यांना घेऊन.
वर्धन म्हणजे आपण फक्त ते वाढीला नेऊ शकतो, पण संवर्धन म्हणजे ते योग्यरित्या परिपूर्ण हे करून, परिपोषित करून ते आपल्या आपण वाढीला नेऊ.
अगदी बरोबर, छान. संवर्धन,
संवर्धन म्हणजे सगळ्या याच्यामध्ये वाढ.
सगळ्यांना घेऊन.
वर्धन म्हणजे नुसतंच वाढणं.
ओके. आणि संवर्धन म्हणजे सिस्टमॅटिकली एका दिशेने घेऊन जाणे, म्हणजेच ते काम करतायत की एका दिशेने घेऊन जाण्याचं काम करतायत, बरोबर. आता इथे आपण खूप ऐकलंय की योग, हठयोग, कर्मयोग, मुद्राशास्त्र. आता एवढं सुंदर डॉक्टर सरांनी आपल्याला मुद्राशास्त्राबद्दल सांगितलं किंवा चिटणीस सरांनी आपल्याला योग निद्रेबद्दल सुंदर माहिती दिली आणि ते करून पण घेतलं. सगळे सगळ्यांनी छान छान आपल्याला योग हा विषय समजवलेला आहे. तर मला एक सांगा की योग म्हणजे काय, पण तुमच्या मनाने, तुमच्या अनुभूतीने आणि तुमच्या मताप्रमाणे काय आहे योग? मला स्क्रिप्चरल नॉलेज तर मी शिकवणार आहे तुम्हाला, मी सांगणार आहे, पण तुम्हाला काय वाटलं योग म्हणजे? फार मोठा विषय आहे. मी सर्वप्रथम संधी गोडसे सरांना देईन, कारण की गोडसे सर सतत पुढे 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 पुढे. आता तुम्ही मला सांगा योग म्हणजे काय?
हो गोडसे सर, उठा बरं.
नाही, मला युंज धातू मी सांगणार आहे. तुम्हाला काय वाटलं?
एकमेकांना जोडणे.
जोडणे. ओके, ठीक आहे, चला. आणखी याच्या व्यतिरिक्त कोणी काय बोलेल, सांगेल? जोडणे व्यतिरिक्त बोला. जीवन जगण्याची कला, आर्ट ऑफ the living. मन आणि बुद्धी ताळमेळ घालणे. हा बोल बेटा, बोल. छान. याच्यासाठी पहिल्या टाळ्या वाजवा.
शरीर आणि मन एकत्र जोडून केलेल्या योगासने.
वा, छान.
शारीरिक, आत्मिक आणि शारीरिक, आत्मिक, मानसिक आणि धार्मिक सुद्धा त्यामध्ये येईल आणि आध्यात्मिक आणि आध्यात्मिक या सर्व मध्ये योग.
चला ठीक आहे, आपण एक थांबूया आता. हां मॅडम सांगा.
ईश्वराकडे नेणारा मार्ग.
ईश्वराकडे नेणारा मार्ग. बघा, अनेक प्रकारचे तुम्हाला सगळे टेक्स्च्युअल पुस्तकी ज्ञान आहे, पुस्तकी ज्ञान नाही आहे. मला जर विचारलं की मी अठरा वर्षापासून मी योग करतोय, मला योग म्हणजे काय वाटतं, मी हे शब्दामध्ये सांगू शकत नाही. It is untold happiness, I cannot explain it. शब्दामध्ये मी नाही सांगू शकत. आत्म अनुभूती शास्त्र ह्यालाच म्हणतात योग. तर आपण भगवदगीता, भगवत म्हणजे गॉड ऑफ सॉन्ग, देवाचं गाणं म्हणजे योग. आता त्यांनी अठरा अध्याय केले, अठरा अध्यायामध्ये अठरा योग सांगितलेत. अर्जुन विषाद योग हा का बरं असं सांगितले? अर्जुन विषाद योग, विषाद योग, विषादाबरोबर योग का बरं असं? आताच सांगितलं तेच की जुडणे, तो विषादाबरोबर जुडला गेला, मन त्याचं विषादाबरोबर जुडलं गेलं, त्याच्यामुळे तो योग झाला. योग म्हणजे जोडणे, हे जे तुम्ही सांगितलेलं आहे ते बरोबर आहे. ना आता आपण पुढे जाऊया. तुम्ही सांगितल्याप्रमाणे वाय योगा, क्यू योग करना है. कशासाठी योग करायचा आहे? शरीरासाठी, मनासाठी, बुद्धीसाठी, कशासाठी? आपल्या स्वतःला ओळखण्यासाठी. आपण कोण आहोत, आपली ताकद काय आहे, आपले दोष काय आहे. मी ते आल्यापासून ना खूप सारे गोष्टी ऐकल्या, जाणीव किंवा आणखी म्हटलं तर जाणीवाच्या कक्षा उंचवायच्या आहे किंवा एका गोष्टीमध्ये फोकस राहायचं आहे, फोकस राहणे, एकाग्र राहणे, या शब्दांची मी इथे अनुभूती घेतलेली आहे. या ठिकाणी आपल्याला शिस्तबद्ध पद्धतीने जेवण कसं घ्यायचं, जेवण कसं खायचं, जेवणाची ताटं कशी ठेवायची, इथपर्यंत आपल्याला या सगळ्या गोष्टी इत्थंभूत शिकवल्या गेलेल्या आहेत. आणि त्या शिकलेल्या गोष्टी आपण घरामध्ये पण त्याच पद्धतीने अनुभव किंवा त्याचं प्रचलितपणा करूया. त्याच्यासाठी मी तुम्हाला सांगेन, वाय योग विज्ञानाने सर्व भौतिक गोष्टी ज्या आहेत, जगाच्या समस्या, नवनवीन गोष्टी. गरम होत आहे, पंखा चालू, उष्णता वाढली आहे, ए सी आहे, कूलर आहे, गाडीने जायचे, एस टी आहे किंवा कार आहे, सगळ्या गोष्टी आपल्या मनात. पण मनामधील ज्या जटिल समस्या आहेत त्या समस्या सोडवण्यासाठी योग हा विषय आपले ऋषी महामुनी आहे. त्या ऋषी महामुनींनी आतमध्ये जाऊन अंतर्मनाने इंट्युट्युशन, इंट्युट्युशन म्हणजे काय?
स्वतःला सांग.
स्वतःला सांगा. अंतर्प्रेरणा, अनुभूती, अनुभूतीने जाणलं गेलं की प्रॉब्लेम आतमध्ये आहे, प्रॉब्लेम बाहेर नाही आहे. प्रॉब्लेम आतमध्ये आहे तर मग आतमध्ये जायला हवं. बाह्य मुख होण्यापेक्षा अंतर्मुख होणं गरजेचं आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला योग करायचा आहे. नाव योग म्हणजे काय? युजीर योगी जोडणे, युजीर संयमने म्हणजे संयम करणे, कंट्रोल करणे, मन, बुद्धी, अहंकार, चित्त ह्या सगळ्यांना कंट्रोल करणे. युजीर समाधव, परवा दिवशी प्रश्न विचारला होता मकरंद सरांनी, योग समाधी कोणी सांगितलेला आहे. सम धा सम आधी, सम आधी म्हणजे काय? सम, आपली जी काही बुद्धी आहे ती समत्वावर आणून त्याच्यामध्ये लीन राहणं, त्याच्यामध्ये एकरूप राहणं म्हणजेच समाधी. आता समाधी समजावून सांगायची म्हणजे आपल्याला अष्टांग योग सांगायला लागेल. यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान, समाधी या अष्ट अंगाने आपल्याला समाधीपर्यंत पोहोचायला लागेल. मी समाधीचं एक्सप्लेनेशन करेल, शेवटची स्लाइड माझी आहे, आपल्याकडे वेळ कमी आहे त्यामुळे मी जरा थोडंसं फास्ट जाईल. नेक्स्ट जे आहे, आता हे सर्व जर माझ्याबरोबर बोलेल म्हणाल तुम्ही, योगस्थ कुरु कर्माणि संगम त्यक्ता धनंजय सिद्ध असिद्धयो समो भूत्वा समत्वं योग उच्यते. आता या ठिकाणी समत्वम योग उच्यते ही टू पॉईंट फॉर्टी एट दुसऱ्या अध्यायामध्ये अठ्ठेचाळीस नंबर श्लोक भगवान श्रीकृष्णाने सांगितले. त्याच्यानंतर जी व्याख्या आहे ती आहे योग कर्मसु कौशलम. माझं असं म्हणणं आहे, योग कर्मसु कौशलम टू पॉईंट फॉर्टी एट का नाही सांगितलं, अगोदर का नाही सांगितलं, नंतर का सांगितलंय? पहिल्यांदा आपल्या मनाला समस्थितीमध्ये घेऊन येण्यासाठी त्यांनी सांगितले. मन जर समस्थितीमध्ये असेल तर तुम्ही जे काही कार्य करता, काही डॉक्टर आहेत तर डॉक्टरचं काम ते व्यवस्थित करतील, कौशल्यपूर्ण करतील. कोणी टीचर आहे तर टीचरचं काम ते कौशल्यपूर्ण करतील. आता माधव आफळे सरांनी हे संपूर्ण शिबिर अरेंज केलेलं आहे, ऑर्गनाईज केले, ते समभावनेमध्ये असल्यामुळे ते कौशल्य त्यांनी हे पूर्ण करत आहे. म्हणून समत्वम योग उच्यते. सोपं आहे का हो समत्वम योग उच्यते करणं? कठीण आहे? सोपं आहे. Godse sir,
It is very difficult.
it is very difficult. Okay. समत्वम योग उच्यते, आपल्या बुद्धीवर, मनावर, इंद्रियांवर ताबा ठेवून केलेली गोष्ट समत्वम योग उच्यते. अर्जुनाला आणि रणांगणावर दुर्बुद्धी सुचली की मला हे जमणार नाही. का बरं जमणार नाही? अटॅचमेंट होती, आसक्ती होती माझ्या आप्तांबरोबर, माझ्या आप्तेष्टांबरोबर, त्याच्यामुळे त्यांना ते जमलं नाही. पण श्रीकृष्णाने त्या ठिकाणी सायकोथेरपी, समुपदेशन दिलं. अरे हे बरोबर नाहीये, तुझा धर्म काय, धर्म काय आहे? आता टीचरचा धर्म काय शिकवणे, या मुलांचा विश्वजीतचा धर्म काय आहे शिकणे. तर धर्म कर्तव्य, मगाशी डॉक्टर सरांनी पण सांगितले की धर्म म्हणजे व्यवहार. आपण व्यवहार कसा करतोय, कोणाशी करतोय, कसा करतोय, त्या गोष्टींकडे लक्ष देणं म्हणजेच धर्म. आणि ते धर्म कसं करायचं? कुरुक्षेत्र, कुरुक्षेत्र धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे, पहिलाच श्लोक भगवद्गीतेमध्ये सांगितलेला आहे. धर्मक्षेत्रे, धर्म म्हणजे आपलं जे काही कर्तव्य आहे, आपला जो काही व्यवहार आहे तो एक चोख पद्धतीने, व्यवस्थित पद्धतीने, चांगल्या गोष्टी करून आपल्याला करायचं आहे. आणि त्यानंतर कुरुक्षेत्रे, आता गाडगे सर आपल्याला योग शिकवतात, बार्शीकर पण योग शिकवतात. योग व्यवस्थितरित्या स्किलफुली शिकवला की तो योग होतो. आता आपण दुसरा पण बुद्धियुक्त जहाती उभे सुकृते दुष्कृते तस्मात् योगाय युज्यस्व योग कर्मसु कौशल. स्किलफुलनेस, एक्सिलन्स आणायचं आहे आपल्या कर्मामध्ये. आता काही आपले उदाहरण देतो, काही लेडीज असतात की घरात काही ते का करी बनवतात किंवा आमटी बनवतात, भाजी बनवतात. भाजीमध्ये मीठ टाकणार एवढ्यातच मोबाईलचा फोन वाजतो, तेवढ्यातच मुलगा रडतो, तेवढ्यातच बेलची दरवाजाची घंटी वाजलेली आहे. मला सांगा कोण काय करेल, कसं करेल? पहिलं काम कोणतं कराल? मीठ टाकणार. मीठ न टाकता दुसरं काम कोणतं कराल? फोन उचला, पहिल्या बाळाला उचलणार, रडण्याला बाळाला अगोदर उचलणार. बघा, ज्यावेळेस मीठ टाकण्यात तुम्ही व्यस्त असाल किंवा तुम्ही टाकणार असाल तेवढ्यात तुम्ही लगेचच ताबडतोब फोनकडे जा. पहिला मोबाईल जवळच आहे ना, मोबाईल स्मार्टफोन आहे, तुम्ही स्मार्ट आहात म्हणून स्मार्ट स्मार्टफोन उचलायला जा. त्याच्यानंतर जा मुलाकडे, मुलाला घ्या, दरवाजा उघडा, दरवाजाकडे कोण आहे ते पाहायला. त्याच्यानंतर मग परत भाजीकडे याल आणि भाजीकडे आल्यानंतर तुम्ही म्हणाल मी मीठ टाकलंय का नाही, चेक करा. चेक करणं म्हणजे तुम्ही एक्सिलंट नाही, तुम्ही स्किलफुल नाही, तुम्ही कौशल्य पूर्णपणे काम केले नाही. जर का तुम्ही मीठ टाकलं तर तुम्ही कौशल्यपूर्ण काम केलं, बरोबर. नेक्स्ट, हा हा जो श्लोक आहे तो माझ्या खूप अत्यंत जवळचा आहे. मी साधारण ह्याला जगण्याचा प्रयत्न करतो. युक्त आहार विहारस्य युक्त चेष्टसु कर्मसु युक्त स्वप्नोबोधस्य योगो भवति दुःखः. तुम्ही जर का जाणीवांच्या कक्षा, शारीरिक हालचाली, मानसिक विचार आणि इमोशनल लेवलवर म्हणजे भावनिक स्तरावर जर का तुम्ही जर योग्य पद्धतीने व्यवहार करा, राहा, तर तुम्हाला कोणतंच दुःख होणार नाही. पण हे खूप अवघड आहे. युक्त हा शब्द जर सांगायला गेलं तर दोनशे पानं तुम्हाला लिहायला लागतील. युक्त शब्द, युक्त कसं काय तुम्ही सांगा. आता मी समजा चार चपात्या खातोय किंवा मला चार चपाती खायची किंवा दोन चपाती, कोण ठरवेल? कोण ठरवेल? तुम्हाला कोण, कोण सांगता येईल सांगा? मी दोन चपाती खाणार आहे हे कोण ठरवतं? स्वतः म्हणजे कोण? शरीर, मन, बुद्धी, भूक, क्षमता. युक्त हा ॲट्रिब्यूट, हे गुण जे आहे ते आत्म्याचा आहे. आत्मा ठरवतो की किती खायचंय मला, किती नाही खायचं, किंवा त्याच्या त्याच्यासोबत जोडलेला चित्त, चित्त ठरवतो what should I eat, when to eat, how to eat. मन, बुद्धी, अहंकार, चित्त हे अंतःकरणाचे चार घटक आहेत. मन इन्फॉर्मेशन, माहिती गोळा करून आणतं. बुद्धी त्याच्यावर डिसिजन घेतं, निर्णय घेतं की मी काय करायचंय, काय खायचंय, किती खायचंय. आणि अहंकार म्हणतो अरे तू निर्णय घेतलेला मला नाही आवडला. आता हे सोप्या भाषेत सांगतो. मी एक मार्केटमधून चाललेला, तुम्हाला आईस्क्रीम खायचं आहे, आईस्क्रीमचं दुकान दिसलं, दिसलं म्हणजे मन मनाने बघितलं, मन तिकडे घेऊन जातं, मन बघतं बटरस्कॉच आहे, चॉकलेट आहे, स्ट्रॉबेरी आहे. मन म्हणतं बघ बाबा तुला काय खायचंय. बुद्धी म्हणतं मला ना मी काल स्ट्रॉबेरी खाल्लं होतं, मला आज चॉकलेट खायचं. अहंकार म्हणतो हे मला नाही चॉकलेट आवडत, मला आवडतं बटरस्कॉच. हे सगळं जे काही घटना घडते ना ती सर्व चित्तामध्ये तुमच्या स्टोअर होती, नोंद होतीये त्याची, त्या घटनेची नोंद चित्त करतं आणि चित्त ते घेऊन जातं आत्म्याकडे, पुरुषाकडे, किंवा तुम्ही आणखीन काही वेगवेगळी नावं पुरुष, आत्मा देऊ शकता. आता हे जे युक्त आहे, युक्त रेग्युलेट, मॉडरेट, कंट्रोल, हे फक्त आहारावरच नाहीये. विहार, आता विहार आपण कसं करतो? डोळ्याने, कानाने, नाकाने, पंच ज्ञानेंद्रियाद्वारे आपण संपूर्ण विहार करतो. आता इथे बसला, मला बार्शीला काय चाललेलं आहे माझ्या डोक्यात चाललंय, माझ्या मनाने मी एक फास्टेस्ट व्हेकल, सगळ्यात वेगवान जर का असेल तर मन, मन लगेचच दाखवतो. तर विहार सुद्धा आपल्याला योग्य पद्धतीने निवडक रेग्युलेट करायचे आहे. त्याच्यानंतर आलं चेष्टा. फिजिकली तुम्ही जे काही गोष्टी करता आहात किंवा एखादी गोष्ट तुम्ही स्वतःहून क्रिएट केलेली आहे. समजा आपल्या घरातलं एखादं लग्न आहे, आपण लग्न हे स्ट्रेस जो आहे तो क्रिएट करतो, आपण तयार करतो, त्याची तयारी दोन महिन्यापासून करतो. दोन महिन्याची तयारी करून किंवा योग संमेलनाची तयारी आपल्या सरांनी तीन महिन्यापूर्वी, दोन महिन्यापूर्वी याची व्यवस्था केली, कसं करायचं, काय करायचं, हा पॉझिटिव्ह स्ट्रेस घेऊन त्याच्यामध्ये काम केलं, ते म्हणजे regulate regulate the physical activity. त्याच्यानंतर स्वप्न. आता काल योग निद्रा सरांनी घेतली, काही लोकांनी सांगितलं की आम्हाला योग निद्रा झाल्यानंतर झोप आली नाही किंवा आली असं सांगितलं. तर योग निद्रा ही आपली मॉडरेट असली पाहिजे. त्यानंतर विवेक ख्याती, विवेक ख्याती अविपुल हा उपाय. तुमच्याकडे समत्व असले, तुमच्याकडे जर का विवेक ख्याती असली तर मला वाटत नाही तुम्हाला कोणतेही दुःख जवळ येईल. ओके, तर आपण थोडंसं पुढे जाऊया. ही जी काय आहे ही चौथी व्याख्या भगवद्गीतामध्ये सांगितली, तम विद्यात दुःख संयोग वियोग. दुःखाचा संयोग का होतो? चित्त आणि पुरुष, चित्त आणि आत्मा हा एकत्र आहे असं तुम्हाला भास झालेला आहे, म्हणून तुम्ही बाह्यत्वाकडे जाऊन तुम्हाला दुःख प्राप्त होत आहे. पण जर का तुम्ही या गोष्टी बायफर्गेट केला किंवा डिस्क्रिमिनेट केला, आधी दैविक दुःख, आधी भौतिक दुःख, आध्यात्मिक दुःख. आधी दैविक दुःख सुपर नॅचरल पॉवर, खूप पाऊस पडलाय, डोंगर कोसळलाय किंवा काय, काही करू शकत नाही आपण, आपण दुःख सहनच करणार आहोत. आधी भौतिक दुःख, कुत्रा चावला, मांजर चावली, आपण औषध घेऊन त्याच्यावर नीट नीटकं करू शकतो. आध्यात्मिक दुःख काय आहे? तुमचं मन तुम्हाला दुःख देते. काम, क्रोध, मोह, मद, मत्सर या सहा षड्रिपूमुळे तुम्हाला हे दुःख मिळतं. आणि जर का तुम्ही ते ओळखलं, ह्या गोष्टी बाय फॉरगेट केल्या, डिस्क्रिमिनेशन केलं, तर तुम्हाला दुःख होणार नाही. नाव आपण येऊया योग चित्तवृत्ती निरोध, जी महर्षी पतंजलीने एकशे पंच्याण्णव सूत्रांमध्ये दुसऱ्या नंबरच्या श्लोक दुसऱ्या नंबरच्या सूत्रावर सांगितले. अथ योगानुशासनम, योग हा अनुशासन आहे. शासन, शासन म्हणजे कोविडमध्ये आपण पाहिलं सरकारने आपल्यावर नियम लावले होते, मुखपट्टी लावा, लोकांशी भेटू नका. शासन, अनुशासन तुम्ही स्वतःवर लागलेलं नियम. मला पाचला उठायचे, मला जप करायचंय, आमचे गुरुजी सर सकाळी उठून ध्यान करतात. अनुशासन, डिसिप्लिन, ते अनुशासन योग चित्तवृत्ती निरोध. योग आपण पाहत आहोत, चित्त आपण बघितलेलं आहे. चित्त म्हणजे रजिस्ट्रेशन आणि वृत्ती म्हणजे मॉडिफिकेशन, म्हणजे विचार तुमच्या मनात फ्लक्च्युएट होत राहतात, वर खाली वर खाली, हे करू का नको, ते करू का नको, ते करत राहतात. आणि त्याचा निरोध करायचा आहे. निरोध, अवरोध, निरोध आणि रोध. रोध म्हणजे पकडणे, निरोध म्हणजे संपूर्णपणे नाहीसे करणे. तर योग चित्त वृत्ती निरोध.
आता ही सुंदर व्याख्या आल्या आल्या मला वाटतं की अजय बुवा रामदासी महाराजांनी सांगितली, संसार उतरणे युक्ती ही योग शब्देन कथ्यते. संसाराच्या भवसागरमधून योग म्हणजे असं नाही का हो, योग म्हणजे प्राणायाम आहे का? योग म्हणजे फार मोठा अथांग सागर आहे. आणि आम्ही आतापर्यंत, मला अठरा वर्षामध्ये असं वाटतं की मी अजून त्या अथांग सागरापर्यंत पोहोचलोच नाही. फक्त थंड हवेचा स्पर्श मला लागतोय त्याचा. योग म्हणजे आसन, प्राणायाम, मुद्रा हे आहे, पण संपूर्ण फिजिकल, मेंटल, मगाशी सांगितल्याप्रमाणे भावनिक, इमोशनल, स्पिरिच्युअल या सगळ्या गोष्टी त्यामध्ये येतात. नेक्स्ट, कठोपनिषदमध्ये एक श्लोक सांगितले, यदा पंच अवतिष्ठन्ते ज्ञानानि मनसा सह बुद्धिश्च विचष्टति तामाहु परमां गती. तुम्ही जर का बुद्धीने हल्ला नाही, डगमगला नाही, मनाने स्थिर राहिला, इंद्रियाने तुम्ही जर का कंट्रोल राहिला तर तुम्हाला परम गती म्हणजे तुम्हाला मोक्ष मिळेल. आपल्याला मोक्ष मिळवायचा नाही, आपल्याला पाणीपुरी खायची, आपल्याला भाजी पावभाजी खायची, पण ती पावभाजी, ती पाणीपुरी आपण कुठली खायची, कशी खायची ह्याचा आपल्याला भान असलं पाहिजे. भान, भानाची कक्षा उंचवायची आहे. पाणीपुरी आपल्याला त्रासदायक आहे, खायला नको. त्याच्यापेक्षा सात्विक जेवण जे आपण इथे खातो ते सात्विक जेवण खाल्ल्याने आपलं स्वतःचं मन तयार होतं. जे जे भोजन केलेलं आहे त्याच्याने मन तयार होतं. छांदोग्य उपनिषदमध्ये सांगितले तीन गोष्टी तयार होतात. सगळ्यात एक्सटर्नल पार्ट विष्ठा, दुसरा पार्ट तुमचे मसल्स तयार होतात आणि तिसरा पार्ट तुमचं मन. मंदारी त्याला कोण मारे. नाव आपण शेवटची जी काही आहे समाधी, योग समाधी, योग समाधी समउपाधी, समप्रमाणामध्ये बुद्धीच्या गोष्टींवर केलेल्या व्यवहाराची भान ठेवून आपण या जगामध्ये व्यवहार करतो त्याला म्हणतात समाधी. नाव लास्ट मी सांगेन की योगेन आत्मदर्शन, योगाच्या माध्यमातून स्वतःची जाणीव होते. प्रत्येक व्यक्ती हा पशु व दैवी प्रवृत्ती या दोन्हीचा संयोग आहे. पशु दैवी मध्ये तुम्ही आहात. तुम्हाला काय व्हायचंय ते तुम्ही ठरवायचंय. या प्रेरणा तुमच्याकडे आहे. मनुष्याकडे कर्म करण्याची चॉईस आहे. तुम्ही चांगलं काम केलात तर दैवी गुण, डिव्हाइन पॉवर तुम्ही वाढवाल, आणि जर का वाईट काम केलं, द्वेष केला, मत्सर केला, वाईट बोलला तर तुम्ही पशु व्हाल. तर तुमच्या हातात आहे योगचं एक अस्त्र होऊन कुठे जायचं आहे, दैवी शक्तीकडे जायचंय किंवा काय. योगाने नुसते तणावग्रस्तेकडून तणावमुक्तीकडे जाता येत नाही, तर नकारात्मककडून सकारात्मकतेकडे जाता येत, प्रतिकूलतेकडून अनुकूलतेकडे जाता येत, निकृष्ट पातळीकडून सर्वोत्कृष्ट पातळीकडे जाता येत आणि मानसिक पातळी जी आहे ती आपली सकारात्मक करता येते. म्हणूनच आनंदाकडून परमानंदाकडे निश्चित अशी वाटचाल, सर्वाची वाटचाल अशीच हो, ही ईश्वर चरणी प्रार्थना. आपण सर्वजण प्रार्थना म्हणणार आहोत, सर्वे भवन्तु सुखिनः. आणि मी इथे थांबतो. ओम सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ओम शांती शांती शांती. मिनिस्ट्री ऑफ आयुषचे कोर्सेस चालवतो and it is in English language, so Hindi, English, okay. So ग्रुपवर टाकतो मी, काही हरकत नाही. हे माझं पुस्तक आहे, Yoga book can transform your own life. Okay, thank you so much.